हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आवाज जरा बसलेला आहे, सो थोडंसं ॲडजस्ट करा. आज आहे संकष्टी चतुर्थी आणि संकष्टी चतुर्थीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. बाप्पा तुमच्या सगळ्यांच्या मनातल्या इच्छा सगळ्या पूर्ण करू हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आणि आजचा दिवस कसा जातोय, आता उपवास वगैरे असलं की हेअर वॉश करणं आलं, छान हेअर वॉश केले, आता देवपूजा वगैरे करणार आहोत. आणि चला, जगात काय काय घडतंय ना या सगळ्यांकडे आपण दुर्लक्ष करता आपण आपलं जे काही रुटीन आहे त्यावरती फोकस करूया आणि जे आपलं चाललं आहे ते खूप आनंदाने जगूया आणि हीच आपण बाप्पाच्या चरणी प्रार्थना करूया आणि दिवसाची सुरुवात पण छान करूया. सो चला, आता तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये काय काय होतंय ते सगळं बघायला मिळेल. व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा.
चला, आज होती चतुर्थी, देवपूजा करायची आहे, पण देवाचा जो रूम आणि वरचा जो बेडरूम होता सगळं काही आधी क्लीन करून घेते आणि क्लिनिंग झाल्यानंतर मग आपली देवपूजा इथे करायची होती. आता झाडून वगैरे सगळ्या काही गोष्टी, लोणचं घालायचं आहे आज, त्यामुळे लोणच्याची बरणीही बाहेर आणून ठेवली, कारण की तीही स्वच्छ धुवून उन्हामध्ये सुकवायची होती, जेणेकरून उन्हात सुकवल्यामुळे लोणचं आपलं अजिबात खराब होत नाही. आणि हा आपला जसं बोलले स्टोअर रूम पण आहे आणि त्याचबरोबर देवाचा रूम पण आहे. बऱ्यापैकी ज्या गोष्टी आहे म्हणजे धान्य वगैरे, मशीन अशाच गोष्टी ठेवलेल्या आहे आणि त्याचबरोबर देवाचं घर आहे तिथे आणि बऱ्यापैकी मोकळा रूम जो आहे तो आहे आणि बेडरूम आहे. इथे दोन कॉट एकत्र करून आम्ही जे लावलेले आहे त्यामुळे ते तुम्हाला दिसताना ते थोडंसं वेगळं दिसू शकतं, पण झोपण्यासाठी आम्ही मात्र खालीच झोपतो. थोडासा आराम वगैरे करावा असा वाटला तर त्यावेळेस वरती बेडरूममध्ये आम्ही येत असतो. इवन जास्त कोणी बेडरूममध्ये येत नाही, सगळे आम्ही खालीच असतो. त्यानंतर पुसून वगैरे झालं फरशी आणि सगळं क्लिनिंग झालं आणि त्यानंतर म्हटलं चला देवपूजा करूया. आज आहे चतुर्थी आणि संकष्टी चतुर्थीला ना मी देवाला आंघोळ घालत असते, म्हणजे गणपती बाप्पाच्या मूर्तीला आपण डायरेक्ट मी आंघोळ वगैरे घालते. बऱ्याचदा घातलेली आहे, पण यावेळेस ओला कपडा करून घेतला, कारण की इतकी काही धूळ वगैरे मला वाटत नव्हती. उन्हाळा होता ना त्यावेळेस इतकी धूळ यायची की पूर्ण मूर्तीवरती असा धुळीचा थर असायचा, म्हणून मग डायरेक्ट आंघोळ वगैरे घालायची आणि खूप छान पद्धतीने गणपती बाप्पा आपला छान दिसत होता. आता मला ना म्हणजे वर्षभर गणपती बाप्पाची मूर्ती इतकी सुरेख आहे ना का त्यावेळेस ती विसर्जन करावंसंच वाटत नव्हतं. आणि तेव्हापासून आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतला की आपण आहे ना पूर्ण वर्षभरासाठी ही मूर्ती आपल्या घरात ठेवायची. आता पुढचा जो गणपती बाप्पा येईल ना त्यावेळेस आहे ना ती मूर्ती आपण घरी वर्षभरासाठी ठेवणार आणि या मूर्तीचं विसर्जन करणार. तरीही खूप वाईट वाटतं, कारण की मूर्ती आपली खूप सुरेख आहे.
त्यानंतर पूजा वगैरे करून घेतली आणि ही जे झाडांना जितके काही फुलं आलेले होते ना तेच फुलं वाहिले. आता गणपती बाप्पासाठी दुर्वा आणि जास्वंदीचं फूल लागतं, पण ते काही इथे जवळपास नव्हतं. म्हटलं चला जे आहे ते त्यामध्येच आपले बाप्पा खुश होऊन जातील. आणि बाप्पांचा चेहरा पण किती हसरा दिसतोय तुम्ही बघू शकता, कारण की ती म्हणजे बालगणेशच्याच मूर्त्या मी ज्यावेळी वेळेस गणपती बाप्पा आम्ही आणतो ना, एकतर तो मला बालगणेशच आवडतो. सो त्यामुळे माझ्याकडे सगळे आत्तापर्यंत आम्ही जे बसवत आलो तो सगळे बालगणेशच होते. सो एक गुलाबाचं फूल मिळालं, तेही ठेवलं. आता काल तुम्हाला बोलले होते की स्क्रोल करताना एक व्हिडिओ बघितला आणि जे काही डाळ तांदूळ भिजवले होते त्यामध्ये मी साबुदाणा घातलेला होता, तर त्याचा रिझल्ट खरंच तितकाच छान आहे. तुम्हालाही इडली, डोसा, उत्तप्पा काही बनवायचं असेल तर 2 चमचे साबुदाणा घाला, खूप छान पीठ आपलं तयार होतं आणि चवीलाही तितकंच छान लागतं. एक वाटी पोहे घालण्याऐवजी 2 चमचे पोहे खायचेच. जर हे घातलं ना तर साबुदाणा तर खूप छान होतात. तर तुम्ही टिफिनसाठी वगैरे मुलांना देऊ शकतात. आता ना मला लोणचं करायचं होतं, घरातले सगळे बाहेर गेलेत क्रिकेट खेळायला आणि म्हटलं चला फॅन खाली काल आहे ना रात्रभरासाठी जे लोणचं म्हणजे ज्या कैऱ्या आहेत त्या कट करून त्याला हळद मीठ लावून मी बांधून ठेवलं होतं. त्यातलं सगळं पाणी निघून आलं आणि लोणच्याचं स्पेशल डिटेल व्हिडिओ मी शेअर करणार आहे. पण आजच्या दिवशी ना मी इथे लोणच्याचं जे होतं ना ते सगळं पुसून घेतलं आणि पुन्हा फॅन खाली सुकवायचं आहे आणि सुकवल्यानंतरच आपल्याला लोणचं घालता येतं. त्यामुळे ना इथे सगळे बाहेर गेले होते आणि धक्का लागणार नाही लोणच्याच्या कैऱ्यांना वगैरे, या हिशोबाने ना मी इथं निवांत बसले होते आणि माझं काम चाललं होतं. बराच वेळ कैरी जरी थोडी दिसते ना पण हे काम करायला बराच वेळ जातो. सो मी 1 ते 1च किलो I think असेल, 1च किलोचा लोणचं या ठिकाणी बनवत आहे, कारण की आमच्याकडे मी आणि मिस्टर आम्ही दोघंच लोणचं खातो. ते पण आम्हाला जोपर्यंत पावसाळा चालू आहे म्हणजे खिचडी, वरण भात अशा गोष्टींसाठी बाहेर पाऊस पडतोय त्यावेळेस खातो आणि नंतर आम्ही पण विसरून जातो.
आज बनवायचं आहे लोणचं आणि ही जी लोणच्याची बरणी आहे ना ती आता ऊन पडलंय त्यामुळे आत्ता धुवून आणि बाहेर छान उन्हात सुकवायची आहे. आणि त्यानंतर जेव्हा लोणचं आज होईल उद्या होईल त्यावेळेस भरता येईल, पण उन्हामध्ये सुकवणं फार गरजेचं आहे. त्यामुळे म्हटलं चला पहिले ऊन पडलंय ना, कामं तर बाकीची होतच राहतील, तोपर्यंत आपलं जे आहे लोणच्याची बरणी छान अशी छोटीशी आहे. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की अगदी 4 ते 5 कैऱ्यांचं लोणचं बनवतो, 2-3 महिने आम्ही खातो आणि त्यानंतर विसरून जातो. उगाच जास्त बनवायचं आणि खराब करायचं त्यापेक्षा हे कधीही योग्य. चला मग आता छान बरणी जी आहे ना ती घासून घेते.
चला आता बरणी छान धुवून झाली आहे, बाहेर ऊन पडलेलं आहे, आता उन्हात ठेवते.
वाजले आहेत 6 आणि चहा पाणी झालंय. आज आहे संकष्टी चतुर्थी, त्यामुळे मी आज बनवत आहे उकडीचे मोदक. आणि उकडीचे मोदक बनवायला गेले आणि बघितलं तर माझं तांदळाचं पीठ इथे संपलेलं आहे. आणि म्हणजे मला असं वाटलं होतं की चला तांदळाच्या पिठाचे आणि आंब्याच्या रसातले उकडीचे मोदक बनवूया. आता तांदळाचं पीठ संपलंय तर काहीतरी डोकं लावायचं होतं, म्हणून आता रव्यापासून उकडीचे मोदक बनवत आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघा. आणि हो, मी पण फर्स्ट टाईम बनवत आहे, त्यामुळे कसे बनतील काही सांगता येत नाही. चला ट्राय करायला अजिबात हरकत नाही आहे. कोणतीही गोष्ट वाटली तर लगेच करून बघायची. सो आता चला करूया.
तर या ठिकाणी ना ओलं खोबरं मी असं कट करून घेतलंय आणि डायरेक्ट मिक्सरला फिरवणार आणि त्यामध्ये ना वेलदोडेची ती वेलची आहे ती काढूनच यामध्ये घातली आहे, जेणेकरून ती छान अशी बारीक होईल आणि त्याचा फ्लेवर मस्त आपल्याला यामध्ये येणार आहे. सोबतच घ्यायचा आहे आमरस, कारण की आंब्याच्या रसातले उकडीचे मोदक आहे बनवायचे, त्यामुळे तो आमरस पण बनवून घेतला. सगळी तयारी आधी करून घेतलेली आहे. आता पहिले जे मोदकामध्ये जे सारण भरतो तो आपण करून घेणार आहोत. तर कढईमध्ये ना तूप घालायचं आहे. तुपामध्ये केल्यानंतर खूप मस्त अशी टेस्ट याला येते. सो कढईत तूप घालायचं आणि तुपावरती जो ओला नारळ आहे आपण जो मिक्सरला बारीक करून घेतला किंवा किसून बारीक घेतला तरीही चालेल, ज्याला जसं आवडेल तसं. आणि तो छान पद्धतीने त्यावरती परतवून घ्यायचा आहे. तर चला आता ना कढईमध्ये तूप घातलंय, त्यानंतर ओला नारळ जो किसलेला आहे तो घातलेला आहे. यामध्ये तुम्ही किसून जायफळ पण घालू शकतात. तर आणि 2 मिनिटासाठी ना छान असा तो परतवून घ्यायचा आहे. म्हणजे ओला नारळच होता पण त्यातलं पाणी संपलं होतं, त्यामुळे ते दिसायला थोडंसं वेगळं दिसू शकतं. आणि एकदम जर नवीन ओला नारळ असेल तर तोही पण माझ्याकडे होता घरामध्ये, मग मी तोच यूज केला. ज्याला ओल्या नारळापासून ॲलर्जी, बऱ्याच जणांना ओलं नारळ खाल्लं की सर्दी वगैरे होते, तर त्यांनी सुक्या खोबऱ्याचं केलं तरीही चालतं. सो छान असं मी परतवून घेणार आहे आणि त्यानंतर त्यामध्ये गूळ आणि आमरस आपल्याला घालायचा आहे. मिनिटभर मस्त परतवून घ्यायचं, परतवल्यामुळे त्याची चव खूप छान येते. यामध्ये घातलेला आहे गूळ बरेच लोक यामध्ये ना खसखस पण भाजून घालतात, त्यामुळेही छान लागतं. प्रत्येकाची पद्धत वेगळी, पण आपल्याकडे जसं अवेलेबल आहे तशा गोष्टी घालायच्या आहे. गूळ छान मेल्ट होऊ द्यायचा. त्यानंतर आंब्याचा रस, एकच आंब्याचा रस केलेला आहे, अर्धा रस आपण यामध्ये घालायचा आणि त्यानंतर जी आपण पारी बनवणार आहोत मोदकाची त्यामध्ये अर्धा रस घालायचा आहे. सो आता या ठिकाणी मिनिटभर परतवून घ्यायचं, गूळ छान मेल्ट करून घ्यायचा आणि थंड होण्यासाठी बाजूला ठेवायचा आहे. आणि खरं सांगू का, याचा जो आंब्याचा रस घातल्यामुळे ना इतका सुंदर असा वास येत होता ना, असं वाटतं ते सारण आत्ताच खाऊन घ्यावं. नैवेद्य नसतं दाखवायचा ना तर मी आतापर्यंत खाल्लं देखील असतं, कारण की मला हे ओल्या नारळाचं जे सारण आहे ना ते खूप आवडतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे सारण जर जास्तीचं झालं ना तर आपण जसं पुरणपोळी बनवतो तसं आपण चपातीच्या ह्याच्यात हे सारण भरायचं आणि त्यानंतर करायचं. एवढं अप्रतिम लागतं ना, खूपच मस्त. सो तेही आता झालेलं आहे. थंड होण्यासाठी मी बाजूला ठेवते आणि त्यानंतर आता आपल्याला जी पारी बनवायची आहे ना त्याची आपण तयारी करून घेऊया. बघू शकतात ना, वास खूप सुंदर आला आणि दिसायला देखील खूप सुंदर दिसत आहे. यामध्ये तुम्ही ड्रायफ्रुट्स पण ॲड करू शकतात, पण मी जितकं साधं सोपं करायला घेतलं, कारण की मुलं जे आहे ना ते ड्रायफ्रुट्स काढून टाकतात. चला आता हे झालेलं आहे, थंड करण्यासाठी मी बाजूला ठेवते.
आता कढई तापवायला ठेवली, जे सारण बनवलं होतं ते बाजूला ठेवलंय आणि आता थोडंसं याच्यावरती घालायचं आहे तूप. आता आपल्याला जी पारी आहे जी तांदळाची बनवतो, तर आपण बनवणार आहोत रव्याची. तर सगळ्यात पहिले ना मी दोन सेम वाट्या घेतलेल्या आहे. एका वाटीत पाणी घेतलंय आणि एका वाटीत हा रवा घेणार आहे, जेणेकरून आपलं प्रमाण जे आहे ना एकदम परफेक्ट येईल असं. आता आणखी एक महत्त्वाची गोष्ट, पाणी ना थोडंसं वाटीला इतकंसं कमी घेतलंय, कारण की तेवढा आपल्याकडे आंब्याचा रस त्याच्यामध्ये पडणार आहे. यामध्ये ना चवीसाठी चिमूटभर मीठ घालायचं आणि त्यानंतर थोडीशी साखर, म्हणजे पारी जी आहे ना असंही आंबा रस टाकणार आहोत त्यामुळे ती गोडच लागेल, पण थोडीशी साखर. आणि आता हा जो उरलेला आंबा रस आहे तो यामध्ये घालायचा. ये पुढे.
आता पाणीमध्ये ना मी आंबारस घातलेला आहे आणि छान असं एकजीव करून घेतला आणि पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. आता छान पाण्याला उकळी आली की त्यानंतर यामध्ये रवा घालायचा आहे. रवा घालून छान असं मिक्स करून घ्यायचं.
5 ते 7 मिनिटासाठी झाकण ठेवायचं. छान वाफेमध्ये रवा छान शिजतो. त्यानंतर काढून घ्यायचं आहे एका ताटामध्ये आणि एका बाजूला थोडंसं गरम पाणी घ्यायचं. पाणी थंड गरम कोणतंही चालेल आणि हाताला लावून ते आपण मिक्स करून घेणार आहोत. पण रवा इतका गरम होता की त्याला पाणी लावून पण हाताला मी लावू शकत नव्हते, म्हणून एक मी फुलपात्र घेतलं आणि त्या फुलपात्राच्या साहाय्याने आपल्याला ते छान असं मळून घ्यायचं आहे. जसं आपण तांदळाच्या पिठाची उकड काढतो तसं, जेणेकरून त्यात काही गुठळ्या वगैरे असतील त्याही सगळ्या निघून जातील आणि जो मोदक आहे ना त्याची पारी बनवायला अगदी अगदी आपल्याला सोपं जाईल. आता 2 ते 3 मिनिटं छान असं फुलपात्राने मी त्याला स्मॅश करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर ना हाताने असं छान त्याचा गोळा करून घेते. आणि आंब्याच्या रसामुळे इतका सुंदर असा कलर आलेला आहे ना, असं वाटतं कलर टाकला पण अजिबात कलर घातलेला नाही, सगळं तुमच्या समोरच मी केलेलं आहे. तर आंब्याच्या रसाने मस्त अशी आंब्याच्या आणि त्याचा वास पण एकदम आंब्याचा सारखा येत आहे. सो आता चला आता बनवायला घेऊया मोदक. आता मी हाताने पण एक तुम्हाला बनवून दाखवेल आणि साच्याने पण. असं हाताने बनवायला थोडासा वेळ लागतो म्हणून इथे मी साचा घेतलेला आहे आणि साच्याच्या साहाय्याने पटापट असे हे मोदक आता बनवून घेते. सिंपल आहे, साच्याला आतमध्ये थोडंसं तूप लावून घ्यायचं, बोटालाही तूप लावायचं आणि त्याने छान अशी पारी करून घ्यायची आणि आतून त्यामध्ये सारण भरायचं आणि झाकण पॅक बाहेरच्या बाजूने पुन्हा छान पॅक करायचं. खूप मस्त असा हा मोदक इथे तयार होतो.
तर चला, सगळे फायनली मोदक आपले इथे रेडी झालेत. 11 मोदक केले आणि केसर त्यावरती केसरच्या काड्या घालायच्या, त्यामुळे दिसायलाही सुरेख दिसतात, खायलाही छान दिसतात. सो एक एक काडी मी अशी केसरची एक एक मोदकवर घालते. ज्या वेळेस आपण ते उकडवू म्हणजे वाफवणार आहोत ना, त्यावेळेस ते केसर मेल्ट होणार आणि मस्त असा कलर आपल्या आंब्यांना मोदकांना येणार आहे. सो स्टीमर इथे पाणी घालून बॉईल करायला पाणी ठेवलं होतं. त्यानंतर यावरती मी मोदक ठेवले आणि झाकण ठेवून आपल्याला साधारण 10 मिनिटासाठी वाफवायचं आहे.
वाव.
अगदी सुंदर आणि सुरेख असे दिसताय आणि वाटणार पण नाही की ही रव्याचे उकडीचे मोदक आहे. खूपच अप्रतिम झालेले होते. दिसायलाही जितके टेम्पटिंग आणि भारी दिसताय ना, तितकेच खायला पण सुरेख होते. आणि उकडीचे मोदक म्हटल्यावर साजूक तुपाची धार त्यावर आलीच पाहिजे. त्यानंतर वरती नैवेद्य घेऊन आलो. जेवणामध्ये वरण भात, मेथीची भाजी, चपाती आणि गोडामध्ये भरपूर असे उकडीचे मोदक होते. बाप्पांचा आवडता प्रसाद आहे.
दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, भरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर अवघी शेंदुराची, कंठी जसे माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव.
त्यानंतर मुलांनी आणि मी आरती केली आणि बाप्पांना प्रसाद दाखवला.
हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम आरती घ्या. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. बोला गणपती बाप्पा,
गणपती बाप्पा,
मंगल मूर्ती,
मंगल मूर्ती.
लडांगण वंदीन चरणम डोळ्याने पाय.